अंतिम सामन्याचा थरार. उपकार छान सुंदर आणि त्याच उत्कृष्ट
बघा बघा.
आणि त्याने सहजगत्या आणि उत्कृष्ट आणि त्याला सुंदर आणि ते नगर. बघूया अंतिम सामन्याचा थरार. उपकारे आणि सहजगत्या एका गड्याचा बळी घेऊन ते सुखरूप मागे परतले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून चिंचमाता संघाचे
वरती पकड कालू.
शुभम गाणेकर. छान सुंदर लाताने गडी मारण्याचा प्रयत्न आणि ते रिकामे हस्ते मागे परतले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून रोहित पये, विद्यानगरी खरसईचे रोहित पये. बघूया, भरपूर उंचीचे आणि ते रिकामे हस्ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर म्हणून चिंचमाताचे कांबळे, संतोष कांबळे. बघूया आपल्या संघाला खाता उघडून देत आहेत की. टाइम हे प्रदीप पाटील, विद्यानगरीच्या हुकमाचा एकदम 4-1 वाला प्रदीप पाटील. बघूया आपल्या संघाला अंतिम विजयाकडे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करताना आणि ते रिकामे हस्ते मागे परतले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून शुभम कांबळे.
बघा बघा.
आणि त्याने सहजगत्या काटछाट करून 2 गड्याचा बळी घेतलेला आहे. छान शुभम कांबळे, संतोष कांबळे त्यांना प्रत्युत्तर म्हणून रोहित विद्यानगरीचा उंचपुरा असा खेळाडू रोहित लाताने गडी मारण्याचा प्रयत्न. खेळाडूने आवाज स्कोरर चुकीची दुरुस्ती डू आणि डाय तो येणार. छान अशी उत्कृष्ट अशी त्यांची थोडक्यासाठी वाचले, म्हणजे पक्कड होऊन ते बाद झाले आहेत रोहित विद्यानगरीचे. त्यांना प्रत्युत्तर म्हणून शुभम गाणेकर चिंचमाता गणेशनगरचे गाणेकर. आणि त्यांची पकड होऊन ते बाद झाले.
प्रेक्षकांनी कुणी बोलू नका, प्रेक्षकांनी कुणी बोलू नका. गावदेवी विद्यानगरीचे बघा जरा पाठी राखा सगळं.
कृपया करून प्रेक्षकाकडून कोणी बोलू नये. अंतिम सामना आहे, आम्ही पण जपूनच बोलत आहोत. आणि एका गाड्याचा बळी घेऊन सुखरूप मागे आणि कांबळे, संतोष कांबळे. पुन्हा एकदा बघूया संतोष कांबळे. आणि ते रिकामे ते मागे होते म्हणून प्रदीप पाटील 10 नंबरचे खेळाडू विद्यानगरीचे प्रदीप पाटील लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न.
त्यांना प्रत्युत्तर म्हणून म्हात्रे, रणील म्हात्रे, प्रणील म्हात्रे, चुकीची दुरुस्ती, प्रणील म्हात्रे, प्रणील म्हात्रे. रिकामी असते मागे. प्रत्युत्तर विद्यानगरीचे. शांत चिंतेने असा खेळ चालू आहे. रात झाले अवदसा पाटील दिसतो. चिंचमाता संघाचे कोच अजित कांबळे, संतोष कांबळे. छान सुंदर एकच कसं पकड झाले आहे. अजित कांबळे यांचा सल्ला काही फळास नाही आलेला आहे.
काय बोलते आई? बोल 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 बोल. हा मग राहू बा.
सुंदर शांत लाथाने गडी मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट त्यांची अशी पकड झाली आहे.
तिकडे तिकडे पुढं उभा.
अंतिम सामना छान सुंदर प्रकारे असा चालू आहे. दोन्ही संघ तुल्य बुल्य, तुल्य बोल्य. प्रदीप पाटील, हुकमी एक्का विद्यानगरीचा प्रदीप पाटील. छान सुंदर लाथाने गडी मारण्याचा प्रयत्न.
आणि त्यांनी सहजगत्या एक गड्याचा बळी घेऊन ते सुखरूप मागे परतले आहेत. आणि हा म्हात्रे, प्रणील म्हात्रे, चिंचमाता संघाचा हुकुमचा एक्का, इस्पिकचा एक्का प्रणील म्हात्रे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि ते बोनस घेऊन परतलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून प्रदीप पाटील. छान सुंदर आणि त्याचे उत्कृष्ट पत्थर झालेले आहेत. संघाचा खांबा लोटलेला गेला आहे. पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे चिंचमाता संघाचे एक्का. विचारपूर्वक अशी चढाई,
हा व्हिडिओ मजेच येते रे फायनल मॅच
वेल काढू चढाई आणि ते रिकामे हस्ते मागे परतले.
हा 100 100 फायनल मॅच कधीच आले बरोबर व्हिडिओ मध्ये.
त्यांना प्रत्युत्तर विद्यानगरी संघाचे निदान रेषा पार करून रिकामे हस्ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर म्हणून पुन्हा प्रणील म्हात्रे,
हा जयचे त्यांची गाडी ठोकली मग.
प्रणील म्हात्रे. दोन्ही संघ वेलखावपणा करत आहेत. अंतिम सामना आहे, याचा विचार करून खेळा. उद्या काय इथं खेळायचं नाही पुन्हा. रिकामे हस्ते मागे, त्यांना प्रत्युत्तर.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. छान सुंदर, करो या मरो अशा परिस्थितीत आणि ते बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर डू आणि डाय, करो या मरो परिस्थिती, करो या मरो परिस्थिती. विद्यानगरीचे चढाई बहादूर आणि त्यांना ग्राउंडच्या बाहेर फेकण्यात आले आहे आणि ते बाद झाले आहेत.
लास्ट 4 मिनिट, 4 मिनिटं शेवटची.
शेवटची 4 मिनिटं घड्याळ लावून ठेवा. शेवटची 4 मिनिटं. Time out Vidyanagari. विद्यानगरीचे सुंदर विचारपूर्वक अशी चढाई. आणि ते रिकामे हस्ते मागे परत आहे. त्याला प्रत्युत्तर प्रणील म्हात्रे. वेल काढूपणा.
शेवटची 3 मिनिटे.
शेवटची 3 मिनिटं.
दोनचीच लीड आहे.
3 मिनिटानंतर इथं भूतबंगला होणार आहे.
हा पाटे ना जरा.
भूता केलती आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून उपकारे उपकारे बघूया. तेही रिकामे हस्ते मागे पडले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून काबले, संतोष कांबळे बघूया करया मरे परिस्थिती आलेले आहेत आपल्या संघासाठी योगदान द्यायला आणि त्यांचा बळी गेलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर प्रदीप पाटील. तेही करो या मरो या परिस्थितीत गेले आहेत. बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देत आहेत ते. प्रदीप पाटील पहिला नंबर धावणीला लागलेला आहे. छान, सुंदर. आणि ते बाद झालेले आहेत. जाम टाइम घेतला त्यांनी. आणि पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे, एक पाऊल पुढे एक पाऊल पाठे. पुन्हा एकदा
वैभवला वाटेल मला वाटतं.
समान रेषेवर.
वैभव झाला लास्टला कधी कधी आणतो पण.
प्रणील
गुडल्या काय तुमचा तो गुडल्या काय
म्हात्रे. शेवटचा मिनिट, दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. शेवटचा मिनिट, शेवटचा मिनिट. विद्यानगरीकडून चढाईला आले नरेंद्र. शबास, छान लाटेने गडी मारायचा प्रयत्न, प्रयत्न ते असफल. पुन्हा एकदा बघूया. आणि त्यांची उत्कृष्ट अशी एका डॅश करण्यात आलेला आहे. Dash, both point, both both both. पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे पूर्ण विचारपूर्वक अशी चढाई करत आहेत. आपल्या संघाला अंतिम विजेता करण्याच्या दिशेने ते विचारपूर्वक चढाई करत आहेत प्रणील म्हात्रे. आणि पुन्हा एकदा विजयाची माळ कोणाच्या गळ्यात जाते ते शेवटची. आणि सामना चुरशीचा होत आहे शेवटच्या क्षणाला. बघूया. सुंदर सुंदर, अतिसुंदर. आणि आणखी पक्का लावला आहे. आणि सामना चिंचमाता गणेशनगर या अंतिम विजेते, चिंचमाता गणेशनगर अंतिम विजेते या स्पर्धेचे. त्यांचे खूप खूप अभिनंदन, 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 अभिनंदन. चला.